नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ ना बँगलोरचा आहे, हायवेवरचा आहे. आता यां-, यांना काय बोलणार, यांना आपण म्हणजे शिक्षित बोलायचं का अशिक्षित बोलायचं? हायवेवर तुमचं जे हे काम जे चालू आहे हे कितपत योग्य आहे? पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही. इतक्या मोठ्या हायवेवर डिक्की खोलून तुमची इमर्जन्सी लाईट केले आणि खुशाल डिक्की खोलून हायवे गाडी, म्हणजे यांच्या बुद्धीला काय बोलणार आपण? आणि एक नाही, अशा दोन गाड्या आहेत तिथे तुम्हाला बघायला मिळतील. एक व्हाईटमध्ये पण आहे. काय बोलणार काय यांना म्हणजे आता हे खरंच कितपत योग्य आहे? पण दुसरी गोष्ट, सनरूफमध्ये पण कधी कधी आपण ज्या वेळेला निघतो कुठे बाहेर, ज्या गाडीला सनरूफ आहे तिथून ना लहान मुले कधी कधी उभी असतात. माझ्याबरोबर अशी घटना घडली. ज्या वेळेला सनरूफमधून एखादा मूल मुलगा आपल्या घरात जर सनरूफची गाडी असेल ना, आपण जर बाहेर का तिथून निघालं म्हणजे मुलांचा हट्ट असतो, मला उभं राहू द्या तिथे. मी त्यांना सांगितलं, बाबा हे लीगल नाही आहे, तिथे उभं राहू शकत नाही आपण. साहेबाच्या मुलाला हट्ट केलं आणि मी उभं केलं आणि पुढे जाऊन पोलिसांनी पकडलं. सांगितलं की हे, हे आपल्या कायद्यात बसत नाही, तुम्हाला फाईन भरावं लागेल, असं आहे. पण इथं ना हीच वेगळी गोष्ट आहे की ज्यावेळेला कुठलाही नेता निवडून येतो त्यावेळेला अशाच सनरूफ गाडीतून ते बाहेर येतात. मग बॉलिवूडचे कित्येक हिरो सुद्धा असतात.
तिथे कायदा का झोपलेला असतो का? फक्त सामान्यांना सगळे कायद्याचे धाक दाखवतात आणि ह्यांच्यासाठी सगळे शिथिल. तसंच इथं आहे. इथं जर सामान्यांना जर गाडी उडवली असेल हायवे तर फाईन मारला. इथे दिसतंय ना सरळ.